हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं सगळ्यांचं Dipali world and लाईफस्टाईलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग आलेत, कारण की थोडीशी मध्ये तब्येत पण ठीक नव्हती, त्यामुळेच जे आहे तर शॉर्ट व्हिडिओ जे आहेत रेसिपीजचे तेच टाकले होते फक्त. आणि आज आहे पहिला श्रावण सोमवार, तर सगळ्यांना पहिल्या श्रावण सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आत्ताच जे आहे तर आता पूजा वगैरे जे आहे तर ती करायची आहे. घरातले कामं आहे ना तर अर्धे झालेत, अर्धे राहिलेत. काय बेटा उठ, आणि विदित पण उठलाय वाटतं, त्याचं पण रडणं सुरू होऊन जाईल. हो आले बेटा. तर आता पटकन जे आहे तर देवपूजा वगैरे करून घेते आणि त्यानंतर जो आहे तो पुढचा व्लॉग कसा असणार आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि प्लीज व्लॉग पूर्ण बघत जा तुम्ही, म्हणजे जर चॅनलवर नवीन असाल ना तर एकदा एखादा व्लॉग तुम्ही पूर्ण बघा, त्यानंतर तुम्हाला कळेल की मग व्लॉगमध्ये काही विशिष्ट आहे की नाही, म्हणजे तुम्हाला आवडतं आहे की नाही. थोडासाच व्लॉग बघितल्यानंतर तुम्हाला प्रत्येक गोष्टी समजत नसते, तर त्यामुळे ना व्लॉग ना स्किप न करता पूर्ण बघा. तर चला तर मग आता पूजा वगैरे करून घेते, त्यानंतर पुढचा व्लॉग जो आहे तर तो कंटिन्यू करते. तर आज आहे श्रावणातला पहिला सोमवार आणि खरं तर मंदिरामध्ये जाऊन बऱ्याच जण जे आहे तर ते पूजा करत असतं, पण आमच्या इथे जवळपास कुठलं मंदिरही नाही, त्यामुळे मी दरवर्षी अशाच पद्धतीने घरी पूजा मांडून जे आहे तर पूजा जी आहे तर ती करत असते. तर पहिला श्रावण सोमवार आणि आजची शिवामूठ जी आहे तर ती आहे तांदूळ. तर सगळ्यात अगोदर मस्तपैकी दीप प्रज्वलित करून घेतले. त्यानंतर जे आहे तर मी आहे तर दुधाचा आणि पाण्याचा अभिषेक जो आहे तर तो आज करून घेणार आहे महादेवाच्या पिंडीवर. कारण की तुम्हाला माहितीच असेल की आपले महादेव आहे ना तर हे खूप भोळे आहे, त्यांना साम सदाशिव देखील म्हणतात. तर ते खूप भोळे आहेत. तर तुम्ही कुठलीही सेवा त्यांची मनापासून केली ना, त्यामध्ये काही गोष्टी कमी देखील असतील तरी ते सगळ्या गोष्टी स्वीकार करतात आणि आपले जे भक्त असतात ना तर त्यांच्या सगळ्या मनोकामना लवकर पूर्ण करतात. तर त्यामुळे जे आहे तर माझ्याकडनं जे शक्य होईल तशा पद्धतीने मी पूजा दरवर्षी करतच असते. तर जे आहे तर अभिषेक वगैरे करून घेतला. तर त्यावेळेस तुम्ही ओम नमः शिवाय याचा जप देखील करू शकता किंवा शिवमाहात्म्य स्तोत्र किंवा शिवस्तुती असं जे आहे तर नित्यसेवेचं पुस्तक आहे तर त्यामध्ये बघून देखील जे आहे तर तुम्ही वाचून करू शकता. तुम्हाला जर काही येत नसेल तर, किंवा तुम्ही मोबाईलवर देखील लावून दिलं तरीही चालतं. आणि अशा पद्धतीने अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जे आहे तर 108 बेलपानं मला मिळाली होती, मस्तपैकी स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेतलेली होती. तर 108 अष्टोत्तर नामावली जी आहे तर नित्यसेवेमध्ये आहे, तर ते अष्टोत्तर नामावली घेऊन जे आहे तर मी यावर बेलपान जे आहे तर ते पिंडीवर वाहून घेणार आहे. तर कधीही पिंडीवर जेव्हा आपण बेलपान वाहतो तर तेव्हा त्याचं देठ जे आहे तर ते म्हणजे पिंडीवर पाहिजे, म्हणजे पलीकडच्या दिशेने पाहिजे आणि पान जे आहे तर ते आपल्या दिशेने आणि कधीही उलटं ठेवायचं असतं. तर अशा पद्धतीने जे आहे ना तर आपल्याला बेलपिंडीवर जे आहे तर बेलपान व्हायचं असतं. त्याचबरोबर जर का धोत्रा वगैरे जे आहे तर त्यांना प्रिय आहे, धोत्र्याचं फूल देखील आपण त्याला म्हणतो, तर ते देखील तुम्ही आजच्या दिवशी वाहू शकता. आणि तुमच्याकडे जर का एकच बेलपान तुम्हाला मिळाला असेल, जास्त नसतील तर तेच तेच परत तुम्ही ठेवू नये ना, तर परत वापस काढायचं, त्यानंतर परत त्याच नामाचा जप करून परत त्यावर ठेवायचं. अशा पद्धतीने तुम्ही 108 वेळा देखील करू शकता. तर माझी देखील इथे मस्तपैकी जे आहे तर मी अष्टोत्तर नामावली घेऊन पूजा वगैरे केली. सगळ्यात अगोदर जे आहे तर पिंडीला भस्म लावून घेतलेला होता आणि त्यानंतर ही बाकीची जी सेवा आहे तर ती सगळी करून घेतलेली होती. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने जे आहे तर घरच्या घरी मी दरवर्षीच अशा पद्धतीने म्हणजे पूजा करत असते. आणि घरामध्ये लहान बाळ देखील आहे, त्यामुळे मंदिरामध्ये जाऊन एवढा वेळ देणं पण शक्य होत नाही, कारण घराकडे त्याच्याकडे लक्ष द्यायला कोणी नसतं. मग त्यामुळे जे आहे तर घरच्या घरी शांततेत पूजा जी आहे तर ती मी करत असते. त्यानंतर यांनी अशी मस्तपैकी पांढरी फुलं शेवंतीची आहे तर ती आणलेली होती. तर पानं काय होतं ना, ह्या दिवसामध्ये चिलटे वगैरे बरेच होतात, तर त्यासाठी मी त्यावर अभिषेक वगैरे करून घेतला पानांचा आणि त्यानंतर ती पानं ना थोडीशी बाजूला करून घेतली आणि त्यानंतर पिंड थोडीशी वरती काढून घेतली आणि फुलांचं मस्तपैकी म्हणजे जे साधं शृंगार आपण म्हणतो अगदी साध्या पद्धतीने तर तो करून घेतला. आणि मला देखील आहे ना अशा खूप प्रसन्न वाटतं. तुम्ही बाजूला देखील बघू शकता की माझं जे देवघर आहे ना तर त्या देवघरामध्ये देखील रोजची माझी जास्वंदाची फुलं निघतात झाडांची, जी बाहेरच मी लावलेली आहे. तर ती त्या झाडाची फुलं देखील आहे ना, तुम्ही दोन जरी फुलं वाहिली तरी खूप छान प्रसन्न वाटतं. तर ती देवपूजा सकाळीच झालेली होती. त्यानंतर मी जे आहे तर मग ही पूजा करून घेतली. आणि आजच्या दिवशी आपल्याला जर का संकल्प आपण काही केला असेल तर तो देखील करू शकता. आणि त्यानंतर बऱ्याच जणांनी आज शिवलीलामृत पारायणाची सुरुवात केली असेल. मी आता बघेल, मला पुढच्या आठवड्यामध्ये जे आहे तर चालू करायची आहे, कारण की घरी कोणी ना कोणी मुलं डिस्टर्ब करतात, म्हणजे विदित खूप परेशान करतो. तर त्यामुळे त्याचे पप्पा जर का घरी असतील तर मग त्यांच्या शिफ्टनुसार मला जे आहे तर ते करायचं आहे. तर ते देखील आता जर का भोलेबाबांची इच्छा असेल तर ते नक्कीच माझ्याकडनं शिवलीलामृत पारायण देखील करून घेतील. पण माझी पण खूप दिवसांची इच्छा आहे, या अगोदर देखील मी केलेली आहेत पारायणं, तर ह्या वर्षी देखील करायची इच्छा आहे. तर इथे जे आहे तर जय शिव ओंकारा ही आरती जी आहे ना तर ती करून घेत आहे मी. आणि त्यानंतर आहे ना तर पूजा वगैरे झालेली आहे. तुम्ही घरामध्ये कुठलाही सण असो किंवा काहीही असो, घरामध्ये जेव्हा तुम्ही कुठलीही पूजा मांडता, काही कुठलीही असे ना, तर तेव्हा तुम्ही ती जेव्हा पूर्ण होते ना तुमच्याकडनं, तुमचं सगळं काही व्यवस्थित तुमचे होते ना, पूजा वगैरे होऊन जाते ना, तर तेव्हा इतकं सुंदर आणि घरामध्ये इतकं प्रसन्न आणि इतकं पॉझिटिव्ह एनर्जी मिळते ना, मला तरी हे सगळ्या गोष्टी बघून आहे ना तर खूप छान वाटतं. आणि फुलं जर का त्यावर असली ना तर त्यावर तर अजूनच सुंदर, म्हणजे खूपच सुंदर पद्धतीने आहे तर सगळ्या गोष्टी आपल्यासमोर मांडता येतात आणि खूप पॉझिटिव्ह फील होतं. तर अशा पद्धतीने माझी पूजा देखील संपन्न झाली.
काय झालं? काय झालं रडायला? रिचू बाई रिचू, कोपऱ्यात बचू. आमचं विधीत आहे ना, तर माझ्या आत्ताच म्हणजे देवपूजा वगैरे सगळं काही झालं, काम पण आवरलेलं आहे. आणि विधूने काय घातलंय बघ, विधू महाकाल. विधूला रडू येत आहे आमच्या, कारण की ना विधूला रिकामे कामं करून नाही दिलं ना की मग तो रडायला लागतो, हो ना पिलू? हे बघ, विधूला रिकामं काम नाही करू दिलं ना की मग विधूला रडू येतो, त्याच्यामुळे चालू आहे. आणि आज मस्तपैकी ओम महाकालचं शर्ट घातलेलं आहे, त्याला मम्मीने आणलं होतं विराज आणि विधीतला. मागच्या वर्षी आणलं होतं पण मुलं काही जास्त घालत नाही, त्याच्यामुळे ते तसंच ठेवलेलं होतं मी. आणि आज म्हटलं सोमवार आहे, पहिला श्रावण सोमवार, तर घालून द्यावं. तर कपडे बाकी फक्त धुवायचे, आता बाकीचे सगळे कामं घरातले झालेले आहेत. आणि त्यानंतर जे आहे तर <clears throat> फराळाचं करायचं ते इतक्या लवकर काही करणार नाही मी, थोडंसं उशीरच करेल, कारण की इच्छा नाही आहे सध्या तरी. पाण्यानेच पोट भरून गेले. जरी पावसाळा आहे ना तरी पण पाणी आपण भरपूर पिलं पाहिजे, जेणेकरून आहे ना शरीरामध्ये आहे ना तर डिहायड्रेशन होत नाही. त्याच्यामुळे पाण्याचा वापर जास्त केला पाहिजे. दिवसातून 3 ते 4 लिटर तर पाणी पिलंच गेलं पाहिजे. आणि मी तसंच करते सध्या, पाण्याचं प्रमाण जरा जास्त केलेलं आहे, जेणेकरून आहे ना आपलं मेटाबॉलिझम पण चांगलं राहतं, म्हणजेच पचनशक्ती वगैरे सगळं काही चांगलं राहतं. तर चला आता पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर आता पुढचा ब्लॉग काय असणार आहे तर ते तुमच्यासोबत आता दिवसभरात मी शेअर करणारच आहे. जर जमलं तर बघू, सगळ्या लेडीज मिळून इथल्या जवळच्या मंदिरात जर जाता आलं तर नक्की जाऊ, पण थोडीशी गर्दी कमी झाल्यावर, कारण की सकाळी आता खूप गर्दी असेल, तर दुपारी जर वेळ मिळाला तर नक्की जाऊ. तर चला करते पुढं थोड्या वेळाने ब्लॉग कंटिन्यू. तर वाजलेत बघा आता संध्याकाळचे 5:30 झाले आणि अजून फ्रेश वगैरे व्हायचं बाकी आहे, कारण की आता यांची चालू आहे 12 घंटे ड्युटी चालू आहे, तर संध्याकाळी आता 6ला जावं लागते ऑफिसला, त्यामुळे टिफिन वगैरे रेडी केला. कसं वाटलं आता 12 घंटे ड्युटी इथं? झोप झाली का? हा, झोप झाली का? आज काही नाही झोप म्हणा, उशिरा झोपले होते, कारण की आज कंपनीमध्ये आहे ना तर भंडारा होता श्रावण सोमवारचा पहिला, त्यासाठी तिकडे गेलेले होते, मग तिथून यायला वेळ लागला. त्यानंतर आत्ताशी झोप वगैरे झाली, 3-4 तासच झाली झोप, जास्त वेळ नाही झाली. आणि आता जायचं ऑफिसला, तर आता फ्रेश वगैरे झाले. आणि विदू तर चालू आहे. विदू काय करतोय तू? विदू, विदू हे बघ, हे बघ काय करतोय तू? विदूचा अभ्यास कमी आणि वह्यांचे पेज आहे ना ते फाडणं चालू आहे, कारण की त्यांनी घेतली, विराज अभ्यास करत होता त्याचे पण बुक वगैरे घेतली, नोटबुक, आणि त्याचे पेजेस वगैरे फाडून दिली, त्याला एक वेगळी नोटबुक दिलेली करून. त्याच्यावर ए ओरडू नको, त्याच्याकडेच होती बघ, त्याची पेन्सिल वगैरे सगळं घेतलं.
<laughs> ए भांडू नका, भांडू नका. काय पाहिजे तुला? पेन्सिलसाठी रडणं चालू आहे. हां, पेन्सिल नाही दिली का तुला? चला तर मग आता जे आहे तर थोड्या वेळाने फ्रेश वगैरे होते आणि त्यानंतर पुढचा जो व्लॉग आहे तर तो थोड्या वेळाने कंटिन्यू करते. तर वाजलेत बघा आता रात्रीचे 10 वाजलेत आणि झोपायची वेळ पण झाली आहे. आणि आमचं इकडे जे आहे तर मस्तपैकी Bigg Boss, Marathi Bigg Boss चालू आहे. मला खूप आवडतं बिग बॉस बघायला, मराठी पण आणि हिंदी पण, दोन्ही बिग बॉसचे सीझन मी नेहमी बघत असते. तर आता मराठी सीझन चालू झाले तर मजा वाटते मस्तपैकी बघायला. तर आता तेच एन्जॉय करते. तर चला तर मग आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना, भेटूया पुन्हा उद्या एका
नवीन ब्लॉग मध्ये.